नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. मोफत शस्त्रक्रिया व आरोग्य तसेच नेत्र तपासणी शिबीर संपन्न. शिवसेना बेतुरकरपाडा आयोजित उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त परिसरातील नागरिकांसाठी मोफत शस्त्रक्रिया, महाआरोग्य तपासणी तसेच आरोग्य व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन शिवसेना उपनेत्या विजया पोटे व माजी नगरसेवक अरविंद पोटे यांच्या वतीने तसेच आरोग्यम धनसंपदा फाउंडेशन व राजमाता जिजाऊ महिला नागरी सहकारी पतसंस्था व तेरणा रिसर्च सेंटर हॉस्पिटल नेरूळ यांच्या सहकार्याने करण्यात आले होते. जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांच्या हस्ते आरोग्य शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. शिबिरामध्ये नेत्र तपासणी, दात तपासणी, ECG तपासणी, दम लागणे, पोटाचे आजार इत्यादी आजारांची मोफत तपासणी करण्यात आली व औषधे, गोळ्या मोफत देण्यात आल्या. जर आजार आढळल्यास मोफत शस्त्रक्रिया केली जाईल. तसेच डाक विभागाच्या विविध योजना असून त्याची माहितीही देण्यात आली. आरोग्य शिबिरासाठी केदार गावडे, सूरज खानविलकर, वैभव अधिकारी, अक्षय सकपाल, राजेश कांबळे, यश भोईर, ओमकार झुटे, अरुण चौधरी, प्रवीण जाधव, रमेश मोरे यांनी सहकार्य केले. तसेच संध्याकाळी महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महिलांना हळदी कुंकू करून सौभाग्याचे लेणं वाण भेट देण्यात आली. शिवसेना उपनेत्या व जिजाऊ महिला नागरिक सहकारी पतसंस्थेच्या संस्थापका व अध्यक्षा विजया पोटे, मंदाकिनी गरुड, विद्या चौधरी, कल्पना तांबे, इंदुमती जाधव, दीपा लोहार, पूजा मोहिते, मेघा जाधव, दीपाली वाळेकर, अंकिता भालेराव, तन्वी गणे, करुणा बेणके, मोहिनी गावकर, अनिता माळी, कल्पना महाजन यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
शिवसेना बेतुरकर पाडा विभागाच्या तर्फे लाडके खासदार श्रीकांतजी एकनाथजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज शिवसेना शाखेतर्फे इथे आम्ही हा आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. त्यात ECG, तुमचं चष्मे, डोळे तपासणी, तर हे जे आहेत ते सगळेजण सगळे होत आहेत. जर कोणाची काही शस्त्रक्रिया करायची असेल तर ती प्रेरणा संस्थेतर्फे मोफत इथे केली जाणार आहे. इथे ॲम्ब्युलन्समध्ये येणार, ते घेऊन जाणार आणि मोफत करणार. खरं तर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या म्हणजे प्रत्येक आरोग्य, प्रत्येक नागरिकावरचं आरोग्य सुरक्षित राहिलं पाहिजे आणि ह्या सगळ्या सोयीसुविधा आहेत त्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोचल्या पाहिजे, त्या दृष्टीने हा शिबिर इथे आयोजित.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.